नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. आ, शेतकरी बंधूंनो, आज आपण आहोत आपल्या स्वतःच्या शेतामध्ये. आ, आज आपल्या जे आलू बटाटा आ, पीक आहे त्या पिकाची जे काढणी चालू आहे, आ, काही कारणास्तव आपली काढणीला थोडंसं आप आल्यामुळं थोडंसं लेट झाली. आ, पण आज आपल्या जे प्लॉटला व्हिजिट देण्यासाठी ए जी फाउंडेशनची एक टीम आलेली आहे. पहिले आपण या सरांचा परिचय करू घ्या. नमस्कार साहेब.
नमस्कार, अ, माझं नाव बाळू दैने. अ, मी प्रॉपर पुण्याकडचा, मंचर हे माझं गाव आहे. आणि अ, माझ्याकडे एक टोमॅटो सॉरी माझ्याकडे एक बटाट्याचं एक मोठं मार्केट आहे आणि बटाटा लागवड ही माझ्या एरियामध्ये मोठ्या प्रमाणात होते. तर मी आज अ, आपल्या पवार साहेबांकडं डेमोसाठी व्हिजिट दिलेली आणि पाहिले की बटाट्याचं प्रोडक्शन आमच्या भागापेक्षा यांच्या भागाकडे चांगलं आहे. साधारणतः आमच्या भागामध्ये दहा ते बारा टनापर्यंत ॲव्हरेज देते, पण आज इथं मला असं निदर्शनास आलेलं आहे का साधारणतः इथं अ, एकरी सतरा ते अठरा टनापर्यंत याचं प्रोडक्शन जाईल. क्वालिटी पण छान आहे, तुम्ही समोर बघताच आहे, एकदम क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्हीमध्ये पण यांनी चांगलं शेड्यूल, चांगलं नियोजन करून बटाट्याचं चांगलं उत्पादन घेतलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो. धन्यवाद.
सर, आम्हाला आणखी एक असं सांगा, आता आमच्या भागामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे रब्बी हंगामामध्ये तूर, हरभरा या पिकावर जास्त भर दिला जातो. आता पिकामध्ये दरवर्षी एकच पीक त्या जमिनीमध्ये घेतल्यामुळे उत्पादनामध्ये मोठी घट होत आहे. वातावरणाच्या बदलामुळे पिकावर रोगराई वाढत आहे, त्याच्यावरचा खर्च भरपूर वाढत आहे. म्हणजे वस्तुस्थिती जे आपल्याला प्रॉफिट मुनाफा शेवटी पाहिजे याच्यामध्ये खूप मोठी घट झाली. पण आता जर तुमचा जो अनुभव आहे बटाटा पिकाविषयी, आता तुमचं जे मार्केट आहे खूप मोठं आहे आणि तुमचं बटाट्याविषयी खूप मोठं काम आहे, तर तुम्हाला काय वाटतं सर, आमच्या भागामध्ये या पिकापासून शेतकरी काय प्रॉफिट मिळू शकतात?
अ, मी सगळं हे डेमो प्लॉटचं सगळी जी व्यवस्था, त्याचं प्रोडक्शन आणि सगळं बघून शे इथल्या या परिसरातील शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही हळद, तूर, कॉटन याच्या ही जी अ, जास्त दिवसाची पिकं घेण्यापेक्षा कमी दिवसामधलं बटाटा हे पीक जर तुम्ही घेतलं तर साधारणतः तुम्हाला तीस दिवसामध्ये अ, स नव्वद दिवसामध्ये साधारणतः एकरी खर्च वजा जाता सव्वा लाख ते दीड लाखाचं अ, नक्कीच प्रॉफिट मिळू शकतो या पिकामध्ये.
कसं आहे सर, आता दरवर्षी जो शेतकरी शेतीचे नियोजन करतो तो फक्त पारंपरिक पद्धतीने शेतीकडे जास्त वळलेलं आहे. पण आम्हाला ए जी फाउंडेशन कडून बटाटा पिका लागवडीविषयी थोडंसं अ, मार्गदर्शन मिळालं की सरांनी आम्हाला, आमचे जे तालुका प्रतिनिधी आहेत ए जी फाउंडेशनचे अमोल ताटी कंडोलवार साहेब आणि मादेश्वर सर यांनी, युवराज महादेवा सर दोनांनी आम्हाला या पिकाविषयी थोडी माहिती केली. त्याच्या गाईडनुसार आम्ही ही पीक डेव्हलप केले. आज अ, एवढे मोठे सर आपल्या इथं अ, आले आहेत पाहण्यासाठी. सर्वांच्या म्हणण्यानुसार असं आहे की आपल्या भागामध्ये चांगलं या पिकामध्ये स्कोप आहे आणि कमी दिवसामध्ये आपल्याला प्रॉफिट मिळवून देणारं पीक आहे. सर्व शेतकरी बांधवाला आम्ही विनंती करतो की आपण अ, वारं पारंपरिक शेतीकडे दुर्लक्ष करून थोडंसं आपल्याला नवीन अ, पिकं घेऊन कमी वेळामध्ये जास्त प्रॉफिट मिळवण्यासाठी कसं काम करता येईल यावर अ, लक्ष देणं गरजेचं आहे. सरांच्या निदर्शनात जे आपली क्वालिटी आणि प्रोडक्शन आले हे आपल्याला एकदम अ, चांगलं वाटतंय. असं जर प्रोडक्शन तुम्हाला आले शेतकरी मित्रांनो, तर आता यावर्षी तर बटाट्याला चांगला दर आहे. आपल्याला एकरी किमान अ, खर्च वजा जाता आपल्याला यावर्षी तीन लाख रुपये प्रॉफिट मिळण्याची शक्यता आहे. पण नाही जरी या- यावर्षी एवढा जरी किमान जरी भाव मिळाला, पण चांगलं जर प्रोडक्शन मिळालं तर आपलं सर सांगत तसं एक लाख ते दीड लाखापर्यंत आपल्याला एकरी अ, नक्कीच प्रॉफिट मिळतो ना, अगदी कमी वेळात मिळतो. अ, सर्व आलेली टीम प्लॉटला भेट दिली आणि आम्हाला हा प्लॉ पीक घेण्यासाठी जे म- आम्हाला प- अ, मार्गदर्शन केले आणि प्रोत्साहन दिले त्याबद्दल ए जी फाउंडेशनचे आम्ही आभारी आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.